नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. म्हणजेच काय, दही तर आपण सगळेजण खातो, आपल्या सगळ्यांच्या आवडीचं आहेच, पण दही खाण्याची योग्य वेळ कोणती आणि ते खाताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी हे आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. तर आता त्याविषयी आपण माहिती बघूया.
तर दुपारच्या कडक उन्हात थंडगार दही खायला कोणाला आवडणार नाही? ताजेतवाने, चविष्ट आणि शरीराला थंडावा देणारे दही उन्हाळ्यात भारतीय आहारातील एक लोकप्रिय पदार्थ आहे. आरोग्यतज्ञ देखील आहारात दह्याचा समावेश करण्याची शिफारस करतात. परंतु दही योग्य प्रकारे आणि योग्य वेळी खाणे फार महत्त्वाचे असते, अन्यथा त्याचा शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आयुर्वेदानुसार दही दिसते तितके थंड नसते, ते शरीरात गरम देखील पडू शकते, विशेषतः पचनानंतर. तुम्हाला कदाचित हे स्पष्ट समजू शकणार नाही, पण दही खाताना थंड वाटते. पण आयुर्वेदात दही फक्त तापमान आणि चव यावरून थंड आहे असे मानले जात नाही, तर आपण कोणत्या पदार्थाबरोबर ते खातो आणि कोणत्या वेळी खातो यावर ते थंड आहे की गरम हे ठरते. तसेच पोटात गेलेल्या पदार्थावर त्याचा कसा परिणाम होतो या देखील गोष्टी लक्षात घेतल्या जातात. आयुर्वेदाचार्य काय म्हणतात की दही उष्णता निर्माण करते आणि पित्त आणि कफ सुद्धा वाढवते, म्हणून चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पद्धतीने ते खाल्ल्यास आम्लता, त्वचा फुटणे, पोटफुगी किंवा पचनक्रिया मंदावणे यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. तर डायटिशियन काय म्हणतात, तर दही नैसर्गिकरित्या शरीरासाठी थंड आहे असा फक्त एक समज आहे. पोषणाच्या दृष्टीने दह्यामध्ये जास्त पाणी आणि प्रोबायोटिक्स आहे, जे शरीरास ताजेतवाने आणि हायड्रेटिंग ठेवते, त्यामुळे ते थंड आहे असे मानले जाते. दही शरीराचे तापमान थेट कमी करते यावर कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. दही खाण्याची वेळ निश्चित केल्याने शरीरात थंडावा वाढला नसला तरी त्यामुळे पचनक्रियेस फायदा होतो. दह्याच्या हायड्रेटिंग गुणधर्मामुळे आणि पचन संस्थेवर त्याचा होणारा परिणाम यामुळे शरीरात थंडावा जाणवतो. पण आपण काळजी करण्याचे काहीच कारण नाही, कारण आपल्याला दही खाणे पूर्णपणे थांबवण्याची गरज नाही. ते योग्य वेळी योग्यरित्या खाल्ल्यास आपल्याला बरेच फायदेही मिळू शकतात. तर आता पुढचं पाहूया, उन्हाळ्यात दही खाण्याची योग्य पद्धत कोणती? तर आहे, दही योग्यरित्या खाल्ल्यास ते शरीरासाठी हानिकारक नसते. यामुळे पचनक्रिया आणि आतड्यांचे आरोग्य सुधारू शकते, परंतु वेळ, संयोजन आणि प्रमाण महत्त्वाचे आहे. विशेषतः उन्हाळ्यात याची अधिक गरज असते असे डॉक्टरांचं मत आहे. तर दही खाण्याची योग्य वेळ कोणती? तर पहिलं आहे जेवणाची सर्वोत्तम वेळ.
म्हणजे दुपारचे जेवण जेव्हा आपली पचनशक्ती चांगली असते त्यावेळी दही खाणे अधिक फायदेशीर असते. दुसरं आहे रात्रीच्या वेळी दही खाणे टाळा. म्हणजेच काय, रात्रीच्या वेळी दही खाल्ल्याने सर्दी, जडपणा किंवा झोपेसंबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. तिसरं आहे कधीही नुसते दही खाऊ नका. म्हणजेच काय, पचनक्रिया सुधारण्यासाठी दह्यात नेहमी चिमूटभर काळी मिरी पावडर आणि भाजलेले जिरे मिसळा किंवा मसाला ताक बनवून प्या. पुढचं आहे या पदार्थांसह दही खाणं टाळा. म्हणजेच मासे, कांदे किंवा जड जेवण या गोष्टींमुळे पचनक्रिया मंदावते. तसेच या पदार्थांसह दही खाल्ल्यास शरीरात विषारी पदार्थ तयार होऊ शकतो. तर आता कोणती काळजी घ्यावी हे आपण बघूया. तर दही प्रत्येकाच्या शरीरासाठी फायदेशीर ठरू शकत नाही. विशेषतः उन्हाळ्यात जर आपल्याला वारंवार सर्दी, कफ किंवा वारंवार ॲसिडिटी, छातीत जळजळ होणे यांसारख्या समस्या जाणवत असतील तर दही खाणे टाळण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना मुरूम, पुरळ किंवा जळजळ यांसारख्या त्वचेच्या समस्या आहेत, तसेच खोकला, सर्दी किंवा सायनस यांसारख्या श्वसनाच्या समस्या आहेत त्यांनी देखील दही खाणे टाळावे. आणि डॉक्टरांनी असा सल्ला दिला आहे की उन्हाळ्यात नुसते दही खाण्यापेक्षा त्याचे ताक बनवा आणि त्यात थोडेसे सैंधव मीठ घाला, जे पचण्यास खूपच हलके आणि शरीरात जास्त थंडावा देते. यामुळे शरीरात जडपणा जाणवत नाही किंवा उष्णताही वाढत नाही. आयुर्वेदात उन्हाळ्यात रोज दही खाण्याचे अनेक फायदे सांगण्यात आले आहेत. तर आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली बरं हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.